मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ यांना पायउतार करण्याच्या विरोधकांच्या गेली सहा महिने सुरू असलेल्या प्रयत्नांना आज यश आलंय. सर्वपक्षीय चौदा नगरसेवकांची एकजूट शेवटपर्यंत टिकली आणि अविश्वास ठराव मंजूर झाला. अविश्वास ठराव मंजूर होताच विरोधकांनी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. दहिवडी नगरपंचायतीच्या चौदा नगरसेवकांनी नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या विरोधात दाखल केलेल्या ठरावावर निर्णय घेण्यासाठी विशेष सभा एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजता दहिवडी नगरपंचायतीच्या सभागृहात घेण्यात आली. प्रांत अधिकारी तथा पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष सभा पार पडली. यावेळी मुख्याधिकारी संदीप घारगे उपस्थित होते. या सभेस दोन स्वीकृत नगरसेवकांसह एकूण सोळा नगरसेवक उपस्थित होते. परंतु स्वीकृत नगरसेवकांना मतदानाचा अधिकार नव्हता, तर नगराध्यक्ष सागर पोळ तसेच नगरसेवक निलिमा पोळ आणि विशाल पोळ अनुपस्थित होते. नगराध्यक्ष सागर पोळ यांना पदावरून काढण्यात यावं असा ठराव नगरसेवक धनाजी जाधव यांनी मांडला. या ठरावाला सुरेंद्र मोरे यांनी अनुमोदन दिले. त्यानंतर पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी ठरावाच्या बाजूने मतदान करण्यासाठी हात वर करण्यास सांगितले. यावेळी सर्व चौदा नगरसेवकांनी हात वर केले, तर ठरावाच्या विरोधात एकही मत पडले नाही. त्यामुळे चौदा विरुद्ध शून्य मतांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचे पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी जाहीर केले. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या आदेशाने नवीन नगराध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर होईल तोपर्यंत प्रभारी नगराध्यक्ष पदाचा पदभार कोणाकडे राहणार याकडे दहिवडीकरांचं लक्ष लागलं आहे.
नगराध्यक्ष सागर पोळ हे सर्व नगरसेवकांना विश्वासात न घेता काम करत होते आणि कायम त्यांचा दांडगावपणा चालत होता. म्हणजे एक ठराव झाला का एक ठराव लिहायचा, अशा बऱ्याच गोष्टी, ह्याला एक सांगायचं त्याला एक सांगायचं. त्यामुळं आमच्या आता महिला दिनाचा कार्यक्रम एवढा चांगला सुंदर नियोजन करून दोन वेळा मिटिंग घेऊन सुद्धा झाला नाही. त्यामुळं आम्ही त्याच्या विरोधात जाऊन चौदा जणांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला आणि तो आज मंजूर झाला. ह्याच्यात आम्हाला सर्वांना आनंद आहे. आणि माझी वसुंधराचे साडेचार कोट आमच्या काही नगरसेवकामुळेच आले, त्यांनी खर्च केला त्याच्यामुळेच ते पैसे आले, पण श्रेय घ्यायला गडी काय कमी पडला नाही. आणि सारखा कट कुठनं आणायचा हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडायला लागला. एकतर काम होईना आणि कट कुठनं द्यायचा, त्याच्यामुळं त्याची फळं त्यांना मिळाली आणि आता मला वाटतं सगळं गाव आनंदात, उत्सवात, आता पेढ सुद्धा वाटेल असं मला वाटतं. आता काय होणार माहित नाही आता गावात गेल्यानंतर, पण जे किती काय झालंय ते गावासाठी, विकासासाठी, गावाच्या विकासासाठी चांगलं झालेलं, अतिशय चांगलं झालेलं आहे.
आम्ही सगळ्या नगरसेवकांनी निर्णय
आणि हा सर्व नगरसेवकांनी, चौदा नगरसेवकांनी मिळून, सर्व पक्षीय मिळून हा निर्णय घेतला आणि या निर्णयाला यश आलं गाव स्वरूपी.
सर्व.
यात मला तर खूप खूप आनंद वाटतोय. या या पद्धतीने ही सगळी प्रक्रिया समाप्त झाली. नगराध्यक्ष पदाचं त्यांचं पद गेलं आणि अख्खं गाव आणि अख्खी बॉडी जलसात आहे आता.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.